पिशोर ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकीचा राजकीय रंगमंच तापलाय, कारण ठरलाय सरपंच पदाचं आरक्षण. छायाचित्र अस्लम शेख पिशोर. तहसील कार्यालयातील सोडत प्रक्रिया. कन्नड तहसील कार्यालयात ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. पिशोर ग्रामपंचायतीसाठी इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलंय. पूर्वी जाहीर झालेल्या अंतरिम यादीत हे पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित होतं. मात्र न्यायालयीन प्रक्रियेनंतर आता पुन्हा ओबीसींसाठी आरक्षण कायम ठेवल्यानं गावात राजकीय हालचालींना वेग आला आहे. सरला डहाके, बाळासाहेब जाधव यांचे फोटो. गावात यापूर्वीही ओबीसी समाजातील नेतृत्व दिसून आलंय. सरला डहाके या सरपंच तर बाळासाहेब जाधव उपसरपंच म्हणून कार्यरत होते. त्यामुळे नव्या आरक्षणामुळे पुन्हा एकदा या समाजातील इच्छुक उमेदवार पुढे येण्याची शक्यता आहे. गावातील नागरिकांची प्रतिक्रिया. या निर्णयावर ग्रामस्थांचं मत संमिश्र आहे. काही जण सध्याच्या नेतृत्वावर समाधान व्यक्त करत आहेत, तर काही जण नव्या नेतृत्वाची मागणी करत आहे. तहसील कार्यालयात शांततेत पार पडलेली आरक्षण प्रक्रिया. ही आरक्षणाची संपूर्ण प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि शांततेत पार पडल्याची माहिती प्रशासनानं दिली असून ग्रामविकास विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रक्रिया राबवण्यात आली आहे. ग्रामसुरक्षा यंत्रणेचा तात्काळ आणि प्रभावी वापर. हरवलेला चौदा वर्षाचा मुलगा अवघ्या एक तासात सापडला. पैठण प्रतिनिधी हरुण शेख. आज आपल्या बातमीतून एक दिलासा देणारी घटना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील पाचलगाव इथं चौदा वर्षाचा मुलगा अचानक घरातून बेपत्ता झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. मात्र ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ प्रतिसादामुळे आणि ग्रामस्थांच्या एकजुटीचा शोध मोहिमेमुळे अवघ्या एका तासात त्या चिमुकल्याचा थरारक शोध लागला. शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी प्रेम दत्तू बोंबले या चौदा वर्षीय मुलानं शाळा बुडवून नाथसागर डॅमवर फिरायला गेल्यानं शिक्षकांनी त्याला रागावले. संध्याकाळी सुमारे साडेपाच वाजता वडिलांनीही त्याला समजावलं. काही वेळानंतर वडील गावात गेले आणि घरी आल्यावर त्यांना मुलगा कुठेही दिसला नाही. घाबरलेल्या कुटुंबियांनी शेजारी, नातेवाईक, ओळखीच्या ठिकाणी शोधाशोध केला, पण मुलाचा पत्ता लागला नाही. गावचे पोलीस पाटील सखाराम महालकर यांनी तात्काळ ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या अठरा डबल झिरो सत्तावीस झिरो तीन साठ शून्य हेल्पलाईनवर संपर्क साधला आणि ही माहिती सर्व गावकऱ्यांपर्यंत पोहोचवली. पाचलगाव गावकरी तात्काळ एकवटले आणि युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू झाली. मुलाच्या कुटुंबियांची काळजाची धडधड वाढत असताना शेवटी काही वेळातच घराशेजारी असलेल्या शेतातील गवतामध्ये प्रेम दडून बसलेला आढळून आला. त्याला सुखरूप पाहून घरच्यांना आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला. ही घटना म्हणजे ग्रामसुरक्षा यंत्रणेचा प्रभावी आणि यशस्वी वापराचं एक आदर्श उदाहरण ठरली आहे. ग्रामसुरक्षा, ग्रामसंघटन आणि नागरिक जागरूकता एकत्र आली तर कोणतीही आपत्कालीन परिस्थिती हाताळणं सहज शक्य आहे, हे या घटनेतून अधोरेखित झालं.